नमस्कार, मी नीलम विजय सूळ. मी नीताताईंचा योगा क्लास जॉईन करून मला आता 2 ऑक्टोबरला 2 वर्ष पूर्ण होतील. तर ताईंचा ग्रुप जॉईन करण्यामागचं कारण सांगते मी. माझं वजन जवळजवळ 65-66च्या आसपास वाढलेलं होतं. तर त्यामुळे मला खूप गुडघेदुखीचा त्रास होत होता. मी त्यासाठी दवाखाने पण खूप केले. 5-6 महिने मी दवाखाने केले, पण मला फारसा फरक जाणवला नाही. जोपर्यंत मी गोळ्या औषध घ्यायची तोपर्यंतच मला तो फरक पडायचा, पुन्हा आहे हे चालू. मग नंतर बऱ्याच जणांनी मला सांगितलं की तू व्यायाम एक्सरसाइज कर म्हणून, पण काही कारणाने व्यायामासाठी किंवा वॉकिंगसाठी बाहेर जाणं शक्य नव्हतं. मग मी म्हटलं चला आपण घरात राहूनच करूया. तर मी असंच व्हिडिओ पाहत होते यूट्यूबला, तर नीताताईंचा व्हिडिओ समोर आला. मी ते त्यांचे 2-3 व्हिडिओ व्यवस्थित पाहिले. तर त्यामध्ये असं होतं की आपण घरात राहून वजन कमी करू शकतो, घरातला आहार घेऊन जे काय आहे ते घरातलंच खाऊन वजन कमी करू शकतो. तर मी म्हटलं ठीक आहे बाबा, हे आपण करू शकतो, हे होईल आपल्याकडून. मग मी त्या व्हिडिओखाली ताईंचा नंबर होता, मी त्यांना मॅसेज केला. ताईंनी मला कॉल केला लगेच दुसऱ्या दिवशी. मी बोलले ताईंना की माझा ताई असा असा प्रॉब्लेम आहे, तर मला वजन कमी करायचं आहे, तर होईल का? ताई बोलल्या काही नाही, तुम्ही क्लास जॉईन करा, होईल कमी. मग नंतर क्लास जॉईन केल्यानंतर एक 8-10 दिवसामध्येच मला खूप फरक जाणवला. म्हणजे शरीर पूर्ण हलकं हलकं वाटायला लागलं. दुपारची मला खूप झोप यायची, ती झोपही कमी झाली माझी. आणि मेन म्हणजे त्यांच्या ज्या टेक्निक होत्या ताईंच्या, त्या मी फॉलो केल्या. जसं की सकाळी चूळ न मारता कोमट पाणी पिणं, नंतर डिटॉक्स ड्रिंक घेणं, जेवणानंतर 45 मिनिटांनी डिटॉक्स ड्रिंक, आणि मेन होतं ते 32 वेळा चावून खाणं. ते खूप अवघड गेलं मला. 8-10 दिवस त्या गोष्टीचा खूप त्रास झाला सवय करून घेण्यासाठी. पण मी खूप लक्ष दिलं त्याच्यावरती की नाही बाबा, आपल्याला आता हे वजन कमी केलंच पाहिजे. मी अगदी प्रामाणिकपणे ताईंच्या ज्या काही टेक्निक होत्या त्या फॉलो केल्या, ताईंनी जसं सांगितलं तसं. आणि नंतर 2-2.5 महिन्यामध्ये मला चांगला फरक जाणवला. 2-3 किलो वजन कमी झालं माझं 2-2.5 महिन्यामध्ये. नंतर मग हळूहळू 7-8 महिन्यामध्ये 9-10 किलोच्या आसपास वेट माझं जे काही वाढलेलं होतं वरती ते पूर्णपणे कमी झालं. आणि आता मी तेव्हापासून मेंटेन आहे. आता माझं 57-58च्या मध्ये आहे वजन.
तर खूप छान वाटतंय मला, अगदी फ्रेश वाटतं आणि अगदी निरोगी आहे मी ताई तुमच्यामुळे. ताईंवरती तर मी खूप खुश आहेच, पण मी तुम्हाला एक सांगेन सर्वांना की तुम्हीही हेल्थकडे दुर्लक्ष करू नका. व्यायाम हा केलाच पाहिजे, शरीराकडे लक्ष दिलंच पाहिजे. दररोजची कामं हे काय आपली असतातच, पण त्यासाठी स्वतःला वेळ देणं हे पण खूप गरजेचं आहे. तर आपण घरात राहून वजन हे कमी करूच शकतो, म्हणजे नक्कीच जे काही आपल्या आहारामध्ये थोडाफार बदल करून करू शकतो आपण, अशक्य असं काही नाही. फक्त करण्याची आपली इच्छाशक्ती पाहिजे, सगळं काही होतं. आणि मी सांगेन तुम्हाला की ताई खूप छान पद्धतीने क्लास घेतात, तर तुम्ही नक्की क्लास जॉईन करा. स्वतः अनुभवल्याशिवाय विश्वास बसत नाही, हे खरं आहे. तर अजून एक सांगेल मी तुम्हाला की फक्त वजनच नाही तर माझ्या फेसमध्ये पण खूप चेंज झाला आहे क्लास जॉईन केल्यापासून. ताई योगा, फेस योगा पण शिकवतात क्लासमध्ये. नंतर वर्कआउट असतो, योगाचे काही आसनं असतात, झुंबा असतो, शनिवारी डान्स असतो आणि एक प्रत्येक शनिवारी एक क्वेश्चन असतो, म्हणजे प्रश्न उत्तर. तर प्रश्न उत्तर असं असतं की त्यामध्ये आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात आपल्या हेल्थविषयी, हे खाल्लं तर हे होईल, ते खाऊ नये, त्या असं काही बरंच काही त्याच्यातून आपल्याला शिकायला मिळतं. तर तुम्ही नक्की हा क्लास जॉईन करून बघा. जर हेल्थ व्यवस्थित असेल तर सगळं काही आहे. तर शरीर जर दररोज हे दुखतं ते दुखतं हे जर चालू राहिलं तर आपण कुटुंबाकडे पण व्यवस्थित नाही लक्ष देऊ शकत, चिडचिडपणा होतो. माझं इथेच माझे पाय जेव्हा दुखायचे तेव्हा मी खूप चिडचिडी होती. <laughs> जसा माझा त्रास कमी झाला तसा मी एकदम <laughs> शांत आहे. तर एवढंच सांगेन की तुम्हीही नक्की क्लास जॉईन करा, तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. पुन्हा एकदा मी ताईंना thank you म्हणेल. Thank you so much नीताताई, धन्यवाद.
नमस्कार, मी उज्ज्वला गांगुर्डे. मी पुण्यात असते. यूट्यूब सर्च करताना मला नीताताईंची व्हिडिओ दिसले. मी खूप सारे व्हिडिओ बघितले. नंतर त्यात नंबर होता, तर मी नीताताईंचा नंबर घेतला आणि त्यांना मेसेज केला की ताई, मला योगा जॉईन करायचा आहे आणि वजन पण कमी करायचं आहे. कारण याआधी मी हर्बल लाईफच्या याच्यात प्रयत्न केला होता. माझं 80 किलो वजन होतं, 13 किलो वजन कमी झालं.
पण मग पुन्हा गेल्या 7-8 वर्षात पुन्हा माझं 80 किलोच वजन झालेलं आहे. मग गेल्या वर्षभरात वजन नाही कमी झालं, 5 किलो कमी झालं फक्त. पण एक छान योगा करायची सवय लागली. सकाळी लवकर उठून दिवसभर योगा केल्यामुळे दिवसभर छान उत्साही वाटतं, आनंदी वाटतं. आणि ताई इतक्या सुंदर क्लास घेतात की म्हणजे सगळ्यांना सांगावं असं वाटतं की ताईंचा क्लास नक्की जॉईन करा आणि कंटिन्यू राहू द्या. कारण आपण जेव्हा वेगवेगळे व्हिडिओ बघतो तर तेव्हा लगेच लक्षात येतं की अरे हे तर आपल्या ताई घेतात, हे आपल्या ताई घेतात. वेगळ्या कुणाचे व्हिडिओ बघायची गरज नाही. सगळ्या पद्धतीचे क्लास, सगळ्या पद्धतीचे योगा ताई घेतातच. अगदी फेस योगा झालं, एरोबिक झालं, सगळे पोटाचे वेगळे व्यायाम झाले, असं सगळ्या पद्धतीचं. कदाचित मला नीट मांडता येणार नाही कारण मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे काही चुकलं तर समजून घ्यालच. ताईंचा क्लास जॉईन केल्यामुळे एकतर मला एक छान म्हणजे जीवनशैलीच बदलली. ताई सांगतात की 32 वेळा घास चावून खायचा, वेगवेगळ्या पद्धतीने काय खायचं काय नाही खायचं, लवकर झोपायचं आणि सातत्य ठेवायचं, योगा करताना कायम सातत्य ठेवायचं. अशा पद्धतीने ताईंचं खूप छान अनमोल असं मार्गदर्शन आहे. ताई सगळ्यांकडे छान लक्ष देतात, त्यामुळे ताईंचा क्लास आवडतो आम्हाला नेहमीच. गैरहजर राहायला आवडत नाही, पण जावं लागतं गावाला वगैरे जाणं होतं, त्यामुळे बऱ्याच वेळा 4-5 दिवस 8 दिवस क्लास मिस होतो. माझं ध्येय होतं वजन कमी करायचं, पण आता ठरवलं की वजन कमी नाही झालं तरी चालेल, पण ही जी जीवनशैली ताईंनी दिलेली आहे ही अशीच राहावी कायम. ताईंच्या क्लाससाठी खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. धन्यवाद.